आमच्या म्हातारीला गावी सुचलं वाटतं रंगपंचमीला पाणीपट्टीनं घरपट्टी भरायची. आता गावात जायचं म्हटलं तर पोरं कलर लावणार ते. लय अवघड झाले सगळं. चला, लय वेळ झाला, जायला पाहिजे.
10 वाजल्या, अजून निकल्या बाहेर आला नाही. त्याला दाखवतो. हा, त्याला नाही आज भरवना तर नावाचा सोन्याचा नाही. गावला का नाही?
लगा सोन्या लगा, मला गावात जायचं रे लगा.
मग जा ना, आधी कलर लावून घे.
लगा भावा, ऐक की रे लगा.
का
लगा मला
निकल्या, आज रंगपंचमी आहे.
लगा भावा, ऐक की लगा, नको रे लाव.
का
लगा माझी लई इच्छा आहे, मला जान्हवीन पहिला कलर लावा.
का का मी लावल्यावर टोचते का ले?
नाही रे भावा.
मग निकल्या, मला काय की सांगू नको, मी तुला कलर लावणार आहे.
तिनं अरे बघ ऐक, तिनं पहिला मला कलर लावला ना, परत तुला मला काय कलर लावायचे लाव.
का?
तिनं कलर लावतात थांब.
माझ्यापेक्षा तिला प्यारी झाल्या तुला. आता असं दुसरी कुस्ती करायची नाही लागला.
लगा भावा, समजून घे की लगा काहीतरी रे. एवढं लगा चांगलं तयार झालोय लगा.
मला काय माहिती नाही, मी आता कलर लावणार आहे.
हा बघ, माझ्यापेक्षा आता बापुराला कलर लाव.
का
महत्वाचा मुद्दा, मागल्या वेळेचा बदला तुला माहित आहे ना?
होय लगा,
मग
काय त्यानं कलर लावलेला 3 दिवस अंग असतो तू कलर सुटून गेला ना.
माझ्यापेक्षा आता त्याला कलर लावणं लय महत्वाचं आहे सोनू, ध्यानात ठेव.
पण मी तुला आधी लावणार.
जाणून पहिला मला कलर लावला ना, तुला कुठे कसा कधी आणि काय काय केवढा कलर लावायचा तेवढा लाव. पण पहिला तिने मला लावू दे.
बघ फच्चील,
अगं भावा, तिने लावला ना कलर, तुला किती लावायचा तेवढा लाव.
पळून जायचं नाही, मग जाग्याला का उभा राहायचं.
पळून कसं जातोय मी? हा असा स्तब्ध उभा राहतो बस. चला आता बापुराकडे जाऊ. मागल्या वेळेस बदला पूर्ण करायचा सांगतोय.
मग काची कलर घेऊन आले सगळे.
हा.
काय जरा घुसळून पाडून मारा ना.
राणे, ए राणे, चुली जुवून चा तर केलायस का बाई?
काय? अरे देवा, माझ्या लक्षातच नाही.
असं नाही माहिती आहे का नाही रंगपंचमी? हा.
ए बाई, मी नाही खेळत.
अग रंग वर्षाचे दिवस खेळ.
तुला माहिती आहे ना मला उठतोय कलर म्हणून.
तर ग लय गोरी आहेस म्हणून प्रत्येक सणाला पुढं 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 करत्यास आणि ह्या सणाला काय याड आले वे ग? हा.
मला नाही खेळ वाटत ते रंगपंचमी हे.
अग
तुला माहिती आहे ना रंग उठतोय मला.
वर्षाचे दिवस लावणार की ग कलर? हा.
नाही.
काय होतंय तुला?
अगं पण रंग उठतोय माहिती आहे की तुला?
मला माहिती आहे की तुला कलर उठतोय, पण वर्षाच्या दिवस बाई कोण बी चार बोट लावते ती काय नाही म्हणायचं नाही, आपण बी लावायचं. वर्षात एकच दिवस येतोय ग राणे. आता मला कोणी पोराने कलर लावला, आत्ते लावतो म्हणली तर काय नको म्हणू का सांग बरं?
अगं पण तुला माहिती आहे ना,
हा.
पण इथली पोरं माहिती आहे ना कसे चार बोट लावतो म्हणा पूर्ण तोंड भरून जाते ती.
नाही सांग तुम्ही त्यासनी. चूल काय पेटत नाही आणि चा काय मला देत नाही.
बरं तुला उन्हाचा चहा पिऊ वाटायला लागलं, माणसं इथं मरायला लागली ती.
अगं सणासुदीचं जरा शान आणलंय, हा जरा सारवून घे. हा चा काय मला देत नाही राणे.
अगं झाला की बघ की जायला लावलाय.
अगं युक्ता जाळ लावलाय तुई, भगुल जळलं की पेटलं.
ए बाई, चहा झाला म्हणजे झाले.
काय झालं म्हणजे झाला म्हणते आज. टाचा उदाळण घर गदाळ. कवा कवा ग बाईनं माझ्या धडाचं काम केलं नाही. आज सणासुदीचा आहे हा जरा हाल लका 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 मोह पेल्यावर आणि गप बसते. आणि भात घालायचा आहे शिजू आज सणाच बडबड नको बाई.
राहू दे ती बोल नाही चहा पी. ती काय गाव जेवण घालायचं एवढं घेतल्यास?
हा भात लागतोय की एकटा.
पोळ्या जास्त करते नको.
का करणीचा दिवा असं कर, ती भगुला जा उजळून जा, ये जा लवकर, भात घालू दे मला, जा उठ उठ.
तुझं ऐकलं त्यांनी. आता तांदूळ केवढा आहे, भगुलं केवढा आहे.
अगं चहाचं भगुल उजळून आण म्हणलं आणि ती भगुल मोठा आणखी भात घालायला, पोळ्याच कर म्हणते लवकर.
काय
तुला मी लय सांगितलं होतं मला कलर लावू नको लावू नको, तरी बी तू आमाडी वडल्यास, ध्यानात ठेव. जाऊ दे सोड.
अरे बाबा, नेमाटीला काय वाटतंय रे? असू दे की.
त्यामुळेच मी गप बसलोय. मग तुला सांगितलं असते का दगडात टिपऱ्यात लालच केला असता.
आणि तुला आता सांगतोय, जर वाटत असेल नेमाटी ओढून मी गबशी नुसतं तिने एकदा कलर तुला कलर लावू दाखवतो पुन्हा सोन्याचा एकदा काय असतो.
मग
काय बापरा सोन्या करा आते.
सोनिया, आत बीत आलास तर लय मारीन काय तुला.
काय होते का?
का म्हणजे कलर घेऊन आलायच हातात,
माझ रंगपंचमी नाही का?
मग असली तर?
तुला कलर लावा आलोय.
अरे येड्या, मी काय तर नाही वीर कलर लावाय आलाय, काय लाजबीज वाटते का तुला? हा
का तरण्यानेच कलर लावून घ्यायला असा नियम आहे होय?
मग
आत्ते माणूस जरी शरीरानं म्हातारा झाला ना तर त्याने मनानं तरणं व्हायचं असते, त्याशिवाय या सणावाराचा आपल्याला आनंदच घेता येत नसतोय.
अरे माझ्या म्हाताऱ्या, लय गुलू गुलू बोलायला लागलाय, अजून मला कळत नाही तर तुलाच कळायला लागलं.
ए सगळ्याच्या आधी दोन बोट तर लावून घे की.
येड्या बर ये बाबा, ये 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 तुम्ही ये.
ए जा लाव जा. ए मी नाही लावत.
हा त्याला सुतार आले.
का
बापूराव कुठं आहे?
कुठे गेले यार, कोणा ठाव जोडून बसले पोरं कलर लावतेली म्हणून.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा ते.
हा अरे आणि आहे की माग भांडी घासायला लागले बाबा, कलर बिलर लावू नका.
राणी कुठं आहे काय?
काय होते
हा नको, आधीच नको म्हणत होतो.
नाही नाही तुला नाही कलर लावत.
ते नाही आते बापारा कुठे गेला?
कुठे गेले यार, दडून बसले या, मला कलरात आते मला बुडवतेली म्हणून.
मागल्या बारीने तुला कसला कलर लावलाय माहित आहे का?
मग कसे माहितीये का नाही बॅरलात बुडवल्याला मेलं असणार, असा कलर लावते ती वीर.
बरे जाऊ दे सोन्या, आता जाऊया.
जाऊ
आता आतीला कलर लावलास ना तू?
हे बघ राणी हाय महाग आहे, नको तिला
होय राणी कुठे? तिला पण कलर लावतो का?
ए राहू दे, ए राहू दे, राहू दे, काही गरज नाही तिला कलर लावायची.
उठतोय रे, नको नको काय नको रे, ती बापू बापूला लाव.
बर ए जाऊ का आत्ते?
आणि जावा जावा, बापू आला का नाही मग
चल
हा
लावा त्याला, पण राणीला लावू नको बघ.
नाही नाही
बर बर
हा
सोन्या
अरे माझ्या पिल्लानं, हा राणीला लावू नका रे कलर,
ए, जाऊ का?
नाही नाही.
नाही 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 लावत.
रडत बसेल बघ.
तुला माहित आहे राणी दरवर्षी नाटकी आहे.
होय लागा मागल्या बारीने कशी वाचल्या.
घरातलं पण बसत्या त्यावेळेस गावल्या ती बी घरात बसल्या, मागणं जावं असं आणि कलर लाव.
मी गेलो तुला घेऊन एक
तू एक काम कर, तू इकडनं जा, मी तुझ्यावर याड लावतो. हां माझा
तुझ्या अंगावर काय कलर तुझ तुझं आणि तुझ्या म्हणून मी सोन्याला घेऊन सोन्या मला कलर लावायला लागलोय म्हणून पळून आलो.
हां चालतंय चालतंय, मागणं जा, मी खून तुला.
तुला बोलण्यात होतो. ओके.
राणे
ए इची बिची तिकडे सांगतोय तुला.
कुठं माझ्याकडे कलर आहे तवा, आणि कुठे खिशात काय आहे तवा?
बघू किसा.
हे बघ हाय मोकळा आहे. कलर लावला असेल कपडे घालायला नसती का?
तू नुसता मला कलर लावच.
नाही का नाही तर काम होतं. बापरो कुठे गेला?
कामाला गेलाय.
कामाला सणासुदीचं.
टाक.
अगं, केस माझी उपटली की पाक.
काय आले? हा, बस की घरात लढून.
कसं होतंय हा?
येड आहे काय तुम्ही? जरा तुला म्हटलं ना.
ए, मी लावलाय का तुला कलर?
अशी गेम करताय माझ्यासोबत. नाव सांगणार तुमचं,
जा सांग जा.
कसं आहे सोन्या?
नाव सांगणार आहे तुमचं.
जा सांग जा.
निघल्या खरजुल्या. ए!
गप गप गप.
आते!
काय
चल, धावला असत रे.
मार मार.
काय आता जानूकडे कलर लावून घ्यायचा म्हणून शांत बसलोय.
होय.
आते,
ए बाया, अगं सकाळ सकाळी आल्याच वे, अजून काय केलं नाही. जा. अगं
काय अगं आता त्यांनी पाक रंग येऊन लावून गेलीत मला.
तू राणी आहेस काय?
जा बाई, तुला पण ओळखणं झालं मी.
अरे देवा, राणी तू आहेस वे? आणि काय भूतावानी केलंय ग बायकोने?
बाकी त्या सोन्या निघले येऊन मला पूर्ण रंगवून टाकलंय.
इकडे इकडे. आता गो बाई, मी तुला ओळखली नाही की राणी, शपथ ना. आता गो बाई, अगं तोंड आहे का तुला?
तोंड आहे का म्हणजे दिसतोय ना मीच आहे म्हणून.
थांब राणी, आई शपथ ग मला कळणार राणी.
जा बाई, असं बोलू नको.
असा कोणी लावलाय ग कलर? हा, कुठल्या मुर्द्यानं?
तुला जिने लावलाय त्यांनीच लावलाय मला पण.
सोन्यानं निघणार?
होय, मी भांडी घासायला लागली, मागणं आले त्यांनी लावलंय.
अगे बाई, काय ग बाया मुलाची तरा केल्या.
बघ एवढं डोक्यात असं काय डोकं धुतलेलं.
राणी असू दे, आज बोलायचं नसते ग, काय म्हणायचं नसते.
मग आता धुऊ का नको? नाही उतर सगळं तोंडावर.
नाही नाही धुके, पण कुठं कुठल्या तळ्यात जातेस? पाणी आहे का बॉम्ब घरात झाल्या पाण्याची?
तू आणून दे की विहिरीचं मला, मी नाही जात बाई बाहेर कुठं.
बाप्या, अगं बाप्या बी नाही. हा जा हिरीत बुडून ये जा, जा.
काय अगं ते
कुठे लांब आहे, इथं आहे, जा जा बाई. पाक खाल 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 कलर किती पोत्यानं वाचलाय का काय कडवाट आली ग.
बघ की सगळं तोंडात घालून कडू कडू सगळं
हा तोंड बी कडू झाले.
तोंडात गेलाय रंग.
आता काय करू ग बाई? राणी हसू का रडू ग?
जा बाई तू
बरं राहू दे, राहू दे मला, गप गप आणून देतो पाणी धुतो.
आण लवकर, मी नाही बाहेर निघत आता.
हा देते देते देते. काय मुलाची चेष्टा केली हवी गाबड. बरं आता असं कर, कलर देतोय मी तुला, जसा लावलाय का ना तसा त्या दोन गाबड्याशनी लाव जा, मूर्त्यासनी.
कुठं आहे खरं? कुठं आहे रंग?
हाय मी आणलाय की, देते तुला कलर, लाव जा त्यासनी जा.
जान्हवीच आवडली का नाही काय माहित.
सण दिसायला पाहिजे पण सनी कुठं आहे? जानू, ए जानू, सनी
जानू
आलीस तू?
होय. अगं पण माझं काय चालू नाही.
एक 2च मिनिट थांब हा, मी लगेच आले.
लवकर पण.
हा.
अगं ये की, किती उशीर? आले की ग, ये लवकर.
तुला पण करून आलं?
तिथल्या पोरी ना गावातले येताना.
खाली लावलं नाही का?
नाही लावलं. तू दिसलाच नाही. ये. हॅपी रंगपंचमी. दोनच बोट लावा.
होय बा. चल, आता हा कलर बाकीच्या
सुमनला पण लावायचा आहे आणि शालूला.
अरे बापराव कधी गावायचं काय माहिती, कुठं लपून बसले काय माहिती.
इतर दिवशी कामाला जाणार नाही हो, आज मुद्दामून गेला.
अरे ओय बापराव, पळ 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 पळ.
तिथं.
बावळट, मूर्ख आहेस का जरा? समजत नाही तुला? सगळा रंग माझ्या अंगावर उडवलास. मुली बघून उडवताय काय तुम्ही? हा,
हो, माझा काय सुद्धा संबंध नाही बघा. माझ्या कुठं अंगाला कलर दिसतोय का तुम्हाला? ही पळायला लागला म्हणून मी याच्या मागं पळायला, माझा काय सुद्धा संबंध नाही बघा.
अहो मेन विषय काय झाला माहितीये का? तो आमचा रान रेडा पळत गेला हो, त्याच्या अंगावर टाकायचं ना, आता तुमच्या अंगावर पडलाय. मी तुमच्या अंगावर टाकणार होतो. अरे या की सांग यांना.
ऐ, माझा काय संबंध नाही बरं का, तुमचं तुम्ही बघा.
हा बघा, आमच्या हातातनं तुम्हाला चुकून कलर लागलाय, जाऊ द्या, आज रंगपंचमी आहे, लय राग मानून घेऊ नका. ती नव, तुम्ही ह्या गावात नवीन दिसताय, कोणाच्यात आलाय?
तुम्हाला काय करायचंय? हो साईडला.
चल लागा, सुधार की जरा. लागा, कुठं तर मार करणार आहे आपल्याला.
काय मग काय तुला विचारायची गरज होती, तुम्ही कुठला आहे, कोणा येत आलाय?
तुला काय करायचंय?
ए पिठ मागे राहू.
अरे तुला काय करायचंय?
हा मग तुम्ही कलर कुठनं?
कलर संपला काय?
ए सपला सपलाय तर तुम्ही त्याच आवलादी जाय.
संपला की 20 रुपये म्हातारीकडनं घेतलेले.
चला.
बापूराव एकदा मिठी तर मार केला का?
<laughs>
सुमनला महेशला लावला कलर तर बघू कलर लावताय, पण तो कुठं आहे?
पोरांना सांगितलं कलर लावू नका म्हणून. तुला काय काम धंदा नाही. शिवानीकडे कलर लावून घेतो आम्हाला पहिल्यांदा. जानू कलर लावतो तरी पण त्याकडे लावून घेतला. शिवानी आता बोंबलते माझ्या नाव. कुठं आहे सकाळपासून?
काय सनी लावतर करून घेतलायस? तुला माहित होतं ना मी कलर लावणार आहे म्हणून.
तुझ्यासाठी कोणाकडे कलर लावून घेत नव्हतो. सकाळी गावातली पोर गाठ पडली, त्यांनी कलरच भिजवला पाक मला. मी तर काय करू? आता हे बघ, तुझ्यासाठी गाल मोकळं करून आलो मी पाक. पूर्ण तोंडाला कलर होता. सकाळी जेवण पण कलर लावतो, त्याकडे पण लावून घेतला ना मी.
हे काय दिसते की किती कलर भरून आलायस? असं काय केलंस तू?
मी तर काय करू, गावातल्या पोरांनी कलर लावला, त्यांना लावू नका म्हणलं तरी पण त्यांनी येऊन लावलाय मला. आता मी तर काय करू, तुझ्यासाठी कलर बिलर सगळं काढून आलो मी.
ती काय दिसते?
कुठं बघ गेलं का?
गेला का करून आणि मला सांगतीस?
आता तर लावून घे की.
नाही, मी लावत तुझ्याकडनं.
मी लावणार असतो, मी लावणार असतो.
मी नाही लावून घेत, नाही लावून घेत मी.
तुझं काय मत आहे, कलर धुवून येऊ का मी?
आता राव दिला आलायस तर.
तू पण कलर लावलाय, मी काय बोललो होतो तुला?
मग येताना गावातल्या पोरीने लावलाय खरं.
मग मला पण तसं पोराला लावलाय. बरं पिठापीठ काय, तुला पण कलर लावला, मला पण कलर लावला, बस का? आता लावू का?
थोडासा लावायचा.
झाले ना, थोडा लावतो, थोडा फक्त. थांब की, महागूड चालले.
किती कलर घेतलाय, थोडाच लावतो म्हणते. आणि
थोडा फक्त, थोडा अजून लावू दे.
काय नाही थांब, आता मी लावणार. हा
मी आता फक्त मी.
लाईट बिल किती लाईट बिल आलंय? आईला सांगितलेलं मागच्या महिन्यातच भरून टाक, कमी होतं. ती पण काय ऐकते बे माझं.
जानू, अगं थांबा की, कुठे गेलते? अगं माहित आहे मला. चल, कोण लावला तुला रंग? पोरीन लावला.
खरं का?
खरंच.
आम्हाला काय माहितच नाही कोणी लावला आणि कोणी नाही.
कोण लावलाय सांग बरं? अगं पोरीन लावला येताना गावातल्या.
हा, असू द्या.
परत जाणार मला एकटीला सोडून? नाही. चल आता तुला म्हणजे इथे दाखवतो. चल. तुला कोण लावला असला?
दुसरं कोण लावतंय? गावाची दोन माकडं. सुमन,
काय करायला? कलर लावला नाही का तुम्ही?
नाही.
कलर नाही लावायचा मला. का?
काय ग, काय झालं?
राणी, तू उठत ना, मला लाडी गुडी लावून कलर लावणार आहेस तू, माहित आहे? उठीत ना.
का महेशाला नाही का लावायला कलर?
तू कुचकच बोलणार का? जाहीत ना निघ.
काय झालं?
काय नाही झालं. कलर कुणी सुद्धा लावायचा
अगं नाही म्हणायचं नसते ग, दोन बोट नुसता बघ,
नको, दोन बोट आहे ती काय?
सुमन, तू माझ्याकडनं पण नाही लावून घेणार कलर?
नाही, अजिबात नाही. कुणाकडनंच लावून घेणार नाही.
का ग?
दोन बोट पण नको आणि काय एक बोट पण नको मला.
काय यार.
बापूराव, थोडा लावतो की. हो, थोडा. ए, लावू नका, ए, लावू नका, ए, धर, धर, धर. ए बरं ऐका,
हा.
2 मिनिटं पुढे जावा, लगेच आलो.
बरं ठीक आहे, तू लवकर ये.
कुठं चाललाय रे दाद्या? आलो लगेच, जा पुढे.
बरं, अरे
कलरचं एक पाकिट घेऊन ये.
लगेच आलो.
हा, जा लवकर.
ओ थोडा, अहो थोडा.
आणि तू उठ की ग, तुला सांगितलं नको मला, काही सुद्धा नको.
दोन बोट तर लावून घे. का?
सांगितलं कळतंय ना, मला नाही लावून घ्यायचा कलर कुणाचा.
अगं दोन बोट.
काय नको मला, एक पण बोट नकोय. जावा तुम्ही.
अगं नाही म्हणायचं नसतंय ग.
सांगितलं कळतंय ना तुम्हाला, जावा की एकदा.
अरे पण एक बोटाला काय होतंय?
अजिबात नाही. कोण आहे आता लावून घेतेस का? आता लावतेस का कलर? झालंय आता.
माझा तर शेवटला हात लागलाय, ह्या दोघींनीच लावलाय. ए, पिवळा दिसतोय.
जाणे आल्या.
जरा सोन्या मला लय वैताग आला लागा सकाळ फिरून फिरून. मी लागा सगळी कलर मध्ये भरलाय आम्ही असंच आहे.
आज कोणाची दांडगी हा जानूकडे कलर लावून घेणार म्हणून तुला आणले. पोरांसंग जाताना बघितलेलं जानू आल्या म्हणून त्यांच्या, म्हणून पळत जाऊन आणले.
लागा तिला सांगितलं का पाडीस ना मला कलर लावायला का?
मी का सांगू, तुझी तू आहे,
लागा माझ्यासाठी एवढं कर की लागा भावा.
तुझ्यासाठी सगळं केले.
तू मला कलर लावणार आहेस का नाही सांग?
मी लावणार, मी आता घुसलो का
म्हणजे आणून कलर लावल्याशिवाय मी तुला कलर लावते आपण. सांग की लागा तिला सोन्या.
सांगतो. बरं कसं सांगू तुला, बुलेट आहे तो मारेल की ना.
काय बी कर, मला सांगू नको बाबा.
हे करूया, सुमनला बोलूया का?
तिला काय करा, सुमनला बोलो, कुणाला बोलवायचं तिला बोलो, पण तिला तेवढा मला कलर लावायला हवं.
चालतंय, ये चल. सुमन इकडे ये का,
का?
या की.
काय काम आहे?
साडी पण प्रेमानच बोलव का कवडता ना इकडे.
प्रेमानं बोलव की का.
काय बोलतोय, प्रेमानं बोलव.
ए, काय काम आहे?
काल दगड मारायला मला लय दुखायला
काय
इकडे जरा.
सांग की आता, तिथनं इथवर आलेस ना.
अगं नाही कलर काय, कलरच संपलाय आमचा.
हा बोल पहिला, काय काम आहे?
एक काम कर,
काय
जानूला तेवढं सांगायला माझ्याकडनं कलर लावून.
त्याला का कलर नाही लावून घेतला?
अगं ती सकाळपासून म्हणायला लागली, मला जानूकडनंच कलर लावून घ्यायचं. माझ्याकडनं कलर लावून घेतला नाही, विचार कर तर एवढा मी भरलोय तरी.
पण मी कशी सांगणार आहे तिला आता?
एक करतो, तू तिला म्हणा आम्हा दोघांना तर कलर लावणार आहे का नाही, आम्ही दोघं इकडून जातो. असं करतो, आम्ही दोघं इकडून जातो, तू तो हात मारून घ्या आम्हाला असं. आणि जानूला म्हणावं तू त्याला कलर लाव, तू मला लाव.
ती लावते का नाही काय माहित नाही, पण मी सांगून बघ.
विचार विचार म्हणायचं.
नाही,
सांगितलं का तिला?
नाही नाही नाही, बस बस.
नाही थांब, हा पुसू दे.
पावलं होती ना.
ए माझ्या तोंडावर पुस.
जान्हवी, अगं जर त्या दोघांना बघ की, ते सोन्या बघ किती रंगलाय आणि निकल्या बघ की, एक कलर नाही त्याच्या अंगात.
जरा नीट पुस बरं का. नाही ती मला लय रंगलाय. राणे कलरच लय भारी लावलाय, बघून बघ की कलर कॉम्बिनेशन चॉईस पण नाही त्यांना.
आणि तशी पण आज रंगपंचमी आहे, रंग तर लावलाच पाहिजे. मग लावतेस का रंग त्याला जाऊन?
तिकडे भंगास कलर चॉईस.
थांब, कानात गेला इकडे ये. हे हे एक मिनिट एक मिनिट.
काय?